दळो नाहीतर अगोदर पूर्ण भरलेलो होतो हिरवं हिरवं. ती सगळी रोपं आम्ही काढलेली आणि इकडे ठेवून दिलेली आहे ती बघ. आणि चिखल करून तर सगळा झालेला आहे. काकी खत टाकते पण
दाब दाब वड वड.
मोर पडला सांगतो काय सगळं सगळा दरदरत होतो काय
मी मेलं नाही, मला नाही माहिती. तीन वाजता जाग आली ना तेवढी.
किती आता पाणी.
पोपट इकडे रोपं काढतोय बघा कशा प्रकारे काढतोय तो.
पाणी आटून जायचा.
आणि पप्पा पण इकडे रोपं काढतोय मस्तपैकी एकदम फुल शर्ट बीट घालून आले. आणि हे मोठे पप्पा.
खाली पडतो पाणी पटकन.
तर आता मी आहे शेतामध्ये आलेलो आणि इथे एकदम मस्तपैकी रोपं काढण्याची कामं चालू आहेत. ही मोठी काकी आहे,
ह्या काय
ही बघा इकडे पण आपली माणसं आहेत, इकडे रोपं काढतो आम्ही सगळे.
थोड्या सांगताना ना.
तर ही आहे नांगरणी करायची. तर आता वाडीमध्ये बरेच जण अशाच मशीनी वापरतात, त्याच्यामुळे वाडीमध्ये सध्या गुरांची संख्या खूपच कमी झालेली आहे. नाहीतर अगोदर आम्ही पण नांगरणीसाठी जोत वापरायचो. जोत म्हणजे बैल, नांगर वगैरे असतात ना ते सगळं.
मोठा आहे त्याला.
इथे शेतामध्ये इथे चहा पिता पिण्याचा कार्यक्रम चालू आहे आता इकडे. आणि आता आम्ही जे रोपं काढली होती ती ह्या दळ्यातली रोपं होती. तर आता बघा ह्यो कसं झालं दळो, नाहीतर अगोदर पूर्ण भरलेलो होतो हिरवं हिरवं. ती सगळी रोपं आम्ही काढलेली आणि इकडे ठेवून दिलेली आहे ती बाई. तर शेतामध्ये इथे अण्णा आता चहा चपाती खातोय, पप्पा पण चहा पित आहेत.
सर्वजण चापून
तर सगळीजण चहा पिणार आहोत आम्ही. मी चहा पित नाही पण.
हो काच ना पिबा आणि उगाच
तर शेतामध्ये आमची रोपं काढून झालेली आहेत आणि इकडे चपाती चहा आणि न्याहारी चालू आहे इकडे. तर मी न्याहारी करून आलो आहे घरूनच, त्याच्यामुळे आता तर मी काय करणार नाही आहे.
जाऊ नको.
नाही नाही चाय मी पित नाही. आणि ही वहिनी आहे,
ही कोणती ह्या काय दे चपाती आहे.
ही सगळ्यात मोठी बहीण आहे म्हणून सांग. पप्पूची बायको.
ही सगळ्यात मोठी वहिनी, पप्पूदादाची बायको. हा पप्पूदादा आहे हा इथे.
पाऊस जो टाकला नाही पाऊस
तर आता वेळेवर पाऊस नसल्यामुळे या दळ्यातलं पाणी या दळ्यात घेतोय आम्ही, आणि त्या दळ्यासाठी आता खालून पाणी वरती शिंपडायचं आहे. आता ते मोठं काम आहे. तर पाऊस नसल्यामुळे आम्हाला या खालच्या दळ्यातून पाणी वरच्या दळ्यात असं शिंपडावं लागत आहे. तर असे हाल चालू आहे तिकडे.
एवढं उशिरा?
बारकी
लागणार आहे.
सगळे झाले तू आमचे आणि पावसात पण भात आहे. मग एवढं पाऊस पडलो, भरपूरच पाऊस पडलो. गरम चालेल.
आ.
तर हे शेत जवळपास मी नांगरलेलं आहे. पप्पूदादा आता शेवटचा हात मारतो याच्यावरती. आणि या बायका मंडळींनी या बाजूचा दळा आहे तो पूर्ण रोपं लावलेले आहेत, लावणी केलेली आहे आणि आता याची करायची आहे. आणि चिखल करून तर सगळा झालेला आहे. काकी खत टाकते, पण पावसाचं काही चिन्ह दिसत नाही आहे इकडे.
नाही तर जरा आता लांब घेत नाही पांढरा
तर पाऊस नसल्यामुळे आम्हाला या खालच्या दळ्यातलं पाणी वरच्या दळात शिपडावं लागलं आहे.
आई जागा साती साती माती पण
पण तरी पण थोडंफार चिखल आहे तो मनासारखा झाला नाही आहे, पण वरून कडक असं ऊन पडलेलं आहे,
आणि घामाच्या धारा
कामाच्या धारा व्हायला जातात.
आणि त्या घामाच्या धारा तो
काकी सांगते इकडे काहीतरी.
पाणी
म्हणून मी मान टाकलेली आहे नेतीच्या डोक्यावर.
घामाच्या धारा येत आहेत. हो हम्म जरा टाकतो. अर्धा टाक ना जरा कमी बस.
नेतीच्या डोक्यावर मी मान टाकलेली आहे.
ही मोठी काकी थकलेली आहे बिचारी. बस घे बस थोडा वेळ.
चाय बी घे जा,
<laughs>
नाही तर काय वा तू माती हवी ना.
घरी ते आणलं ते ती सांगितलं आणलं नाही. चाय पाणी घे, चाय पाणी घे. पाणी पण नाही इथं, पाणी पण नाही, वरती जावं लागत होतं.
काय माती
बेकार ऊन आहे. आणि आता लावणी लावायचा कार्यक्रम आहे, नाचायचा नाही तरी त्या शेतामध्ये लावणी लावली जाते. आता या दळ्यामध्ये जशी लावलेली आहे तशी या दळ्यामध्ये लावायची आहे, पण इकडे पाऊस अजिबात पडलेला नाही आहे, त्याच्यामुळे आता एकदम घामाच्या धारा वाहतात.
रात्री पडला
रात्री पडला अशी काकी बोलते, पण आता जिथे जेव्हा आपल्याला गरज आहे तेव्हा पडत नाही आहे पाऊस.
तरी गव्हर्नमेंटने याची नोंद घ्यावी.
पप्पा गव्हर्नमेंटवर याचा ब्लेम टाकतायत, आता माझं त्याच्याशी काही लेणं देणं नाही. हे बघा इकडे थकून बसलेले आहेत तिघं जण इकडे, आणि एवढं कडक ऊन आहे की ते छत्री वापरायला लागते. आणि दादा तर झाकण घेऊन बसला इकडे.
होता बाई ना
तर लावणीला इकडे सुरुवात एकदम कडक उन्हामध्ये, खूप म्हणजे खूपच कडक ऊन आहे,
माणसाकडे
एवढं कडक ऊन आहे की गरगरायला होतं इथे. तर म्हातारी इकडे दोघं बसलेली. किती लावताय?
चार पाच चार पाच काढले हे बघ लावलेले आहेत ते बघ.
हम्म.
अगदी दोन नको, अजून घे जरा, अजून घे जरा.
ठीक आहे, अजून घेऊ?
होणार नाही ना रे.
तरी नेऊया जरा
बोलू नको आता, आला होता आता.
परत ऊन ये.
मला मी रात्री मर मरत
नाहीतर काय, रात्री मा अडकवला नव्हता.
पाणी सोडून मग काय किती पाणी थोडा नव्हे बरं पडला सांगतो काय सगळं सगळा दरदरत होतो काय
तो तो लागता रात्रीचा. मी मेलं नाही, मला नाही माहिती. जो
आडच पडलो का?
काय गो किती आता पाणी
तीन वाजता जाग आली मग तेवढी दहा वाजता अकरा वाजता झोप.
आता पाणी पाऊस पडलो गदा गदा.
तेव्हा ती सकाळी उठून गदा गदा आली.
मग माती नाही.
खूपच थकायला झालंय मेन म्हणजे. आणि मेन म्हणजे वरून जो सूर्य ऊन जेवढं गरम होत आहे ना, एवढं बेकार गरम होत आहे ना की मोठ्या मोठी काकी आहे तिला बसवलेलं आहे आम्ही, कारण तिला कसंच तरी व्हायला झालं आहे. आणि आता आम्हाला शेवटचा दळा नांगरायचा, त्याच्यानंतर मशीनच वरती. तर या दळ्यामध्ये पाणी खूपच आहे आणि पाणी पण एवढं गरम झालं आहे ना की असं फोर्टी फाय डिग्री फिफ्टी डिग्रीपर्यंत पाण्याचंच टेम्परेचर वाटतंय. हा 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 खालपर्यंत इकडेही शेती आहे आणि हा जो पूर्ण भाग आहे याला गोराठे मळी बोलतात. असे सगळ्या वेगवेगळ्या भागांना नावं दिलेली आहेत. आणि या दळ्यामध्ये पाणी खूपच जास्त झालं आहे, त्यामुळे पाणी सोडावं लागतंय. इंटेक जो आहे तो आता कमी केलेला आहे आम्ही सगळा. काय रे,
घेर टाक, घेर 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 टाक, घेर तिकडे ढकल. अरे दाब दाब, वड वड, फाल लागताय, फाल लागताय, फाल वड, फाल वड पाठी.